नमस्कार भावांनो बहिणींनो, नाश्ता पाणी झाला का तुमचा? चहा पाणी मै नेमकीच झाली. आता घरातले कामं चाललेत, आता झाडझूड करायची, ले कामं राहिलेत आज. मग कामं तर ती माणसांना रोजच सांगती ताई कामं कामं. आज बनवते आता शेवाची भाजी. आणि हरसूचे पप्पा काय खात नाही, त्याला विचारावं लागन काय खायचंय काय नाही. आज आता अर्धे कपडे झालेत, अर्धे राहिलेत अजून. आता हे काय कामाला गेले नाही, त्याला जर विचारलं काय भाजी बनवायची ते म्हणते तुझ्या मनानंच बनव. काल आता दिवसभर रूम साफ म्हणजे साफ केली, परवा दिवशी केली ती पुढची, आणि काल दिवसभर रूम साफ केली मागची, लगे मस्त साफसफाई झाली आता आपली. आता काय एवढी गडबड राहिली नाही, लय धूळ झाली, धूळ वाटा जाय मला घरात. काल दिवसभर साफसफाई केली. आता हरसूच्या पप्पाची आता नाश्ता पाणी झालाय, त्याला काय बरं वाटत नाही, त्यानं काय नाश्ता चिवडाच चिवड्याचाच नाश्ता केलाय, आवडतोय त्याला चहा सोबत. त्याच्यामुळं आता घरातले कामं राहिलेत, मग शेवाची भाजी बनवायची, अर्धे कपडे राहिलेत पातून आज काय कामं आवरले नाही, भांडे सगळं राहिले, आता आवरून घ्यावं लागन. कामाचा आता दर दिवसच आहे म्हणा. हरसूला आवडते आमच्या शेवाची भाजी. हे हरसूचे पप्पा नजराचा त्या चष्मा द्यायला, बारीक आकडे द्यायला दिसत नाही, डोळ्यात दुखल्यासारखं होतंय म्हणून फोन पाहणं सुरू आहे आता द्यायचा. आता त्यायला थोडा आराम आहे, दवाखाना चालूच आहे त्याच्या मागं पण आहे ना. दवाखान्याने भंडवलंय तुम्हाला, गोळ्या औषधी घ्यायचा कटाळा येतोय त्यायला, तर तेच आले त्याच्या पुढं. आता मी घेते कामं गिमं आवरून, अर्धे कपडे धुतले ना अर्धे राहिले, आणि शेवाची भाजी बनवणार आहे. तर मग आज तुम्हाला जेवताना दाखवीन भावांनो बहिणींनो, थोडं नंतर दाखवीन लगे. आता हे थोडं काढते आणि मग हरसू शाळेतून आला तो काय कॅमेऱ्याच्या सामने येत नाही, तुम्हाला तर सांगेलच हे, तर मी जेवतानाच काढीन आता थोडंसं. आज जेवण करायला लागले तेव्हा दाखवीन तुम्हाला. आता आंघोळ गिंघोळ झाली मग, लय थंडी इकडं, थोडी उशिराच आंघोळ केली आज, लय थंड वातावरण आहे इकडं पण, जास्त थंडी आहे सुरतलं पण. हरसूच्या पप्पाला तर पाच वाजताच उठून जावं लागतंय त्या सरणी ठेवायला, तुम्हाला तर सांगेलच आहे मसनरी त्या हिऱ्याच्या लवकर जातेत ते. आणि आता चाललाय त्याचा फोन पाहणं, तर मी हेडो काढायला लागलेत, म्हणलं थोडा आवाज कमी करून काढा म्हणून मग काढायचा आहे म्हणलं, तर मग थोडा कमी करून पाहायला लागलेत ते.
मागचे घरातले कामं सगळे राहिलेत. आता भांडे गिंडे घासून घेते चहा पाण्याची. म्हणजे ते ना आज लय उशिरा चहा घेतली, त्याची इच्छा नाही राहू राहिली नाश्ता पाणी करायला. ते छाती आहे दुखती तर मग दवाखाना चालू आहे त्याचा, वजानं होतंय त्यायला, वजाचं काम आहे म्हणून. अजून काय केस सुकले नाही म्हणायचे. मग हे लय थंड वातावरण आहे, सुती कपडा आहे म्हणून मग लावत असते तरी पण वल्लेच केस राहतात, ऊन पडत नाही लय. म्हणजे बाल्कनीत ऊन नाही येत त्याच्यामुळं जास्त ऊनच नाही इकडं. खाली आहे पण मी खाली काय जात नसते. आता मग भांडे गिंडे आवरते तेव्हा मग आता मी आंघोळ केली तेवढे मग कपडे धुवून टाकते. हरसूच्या पप्पाचे कपडे आहेत ते कपडे धुवायचे आणि लगेच स्वयंपाक पाणी करते भावांनो बहिणींनो. आणि मग सांगा हेडो कसा वाटतं इथं. आणि आता मी कामं गिमं आवरते. आता तुम्हाला कधी जायचं आहे व? टाईम आहे का?
नाही बस आता दहा पंधरा मिनिटात जायचं.
हम्म शेणू फणलाय तुम्हाला पण होटाजवळ आहे ना, ते बिमार असल्यामुळं म्हणजे चालूच राहते छाती दुखणं, त्याच्यामुळं वातावरण तसं आहे. केस पण लव म्हणजे केस तर धुवूच वाटत नाही, डोकं दुखतंय थंड्या वातावरणानं म्हणून लय केस धुवू वाटत नाही, लय थंडी इकडं पण. आणि आपल्या गावाकडं थंडीच आहे त्याच्यामुळं थंडी कुठं आहे आता, गावाकडं पण लय थंडी आहे. गावाकडे आता तुरी गिरी काढणं सुरू आहेत. आता माझ्या आई बाबाची तुरच काढणं सुरू आहे. किती दिवस झाले, दहा पंधरा दिवस झाले घरच्या घरीच काढणं सुरू आहे. तर अजून काय तूर आल्या आल्याली काढू लागले, काही हिरवी होती ती सोडून दिली ती, त्याच्यामुळं अजून काय तूर झाली नाही. आता दहा बारा दिवस झाले चालूच आहे तूर काढणं. काही हिरवी होती काही मागं सोडली होती आणि घरच्या घरीच काढायला लागली मग आई, त्याच्यामुळं आता पा कामं राहिले तर आपले. आता मी घेते भावांनो बहिणींनो कामं आवरून.
अरे येतो मी, येतो जाऊ.
पा अर्धे भांडे राहिले तर आपले आणि मग हेच कपडे आहेत आता.
निघत काय?
याच्या पप्पाचं एक शर्ट आहे, तेवढे कपडे धुवून धावून घेते भावांनो बहिणींनो.
अहो, काय ना करा दवाखान्यात मी आता चार पाच वाजता जाईल.
आणि आता घेते मी घरातले कामं आवरून.
मला दहा नाही अर्जंट यायचं, दहा डबल ऑर्डर आला त्याला दहा हजार.
आता थोडेच काम आहेत, जास्त काय कामं नाही भावांनो बहिणींनो.
हा, मग काय?
आता एवढे काय कामं राहिले नाही आपले. लगे मला लवकर स्वयंपाक करावा लागेल. हरसूचे पेपर सुरू आहेत तर ते लवकर येतोय, त्याच्यामुळं सकाळी काय नाश्ता पाणी करून जात नाही, मग नाश्ता करून जात नाही ते, त्याच्यामुळं मग लवकरच स्वयंपाक पाणी करावं लागेल.
हा हा. काय नाही, मग करा दवाखान्यात सांगा त्याला ते होईल
आता झाडझूड करून घेते घरातली आता तेवढी ती घरं गिरं तर पुसलेत आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात करते भावांनो बहिणींनो. शेवाची भाजी बनवणार आहे आज मी. भावांनो बहिणींनो या जेवायला, शेवाची भाजी करेल मसाल्यावाली. खायला पा काय काय घेतलंय, पोळी भात कांदा लिंबू आणि दुसरं काय नाही घेतलं, बस झालं एवढंच. आता आता मी जेवायला सुरुवात करते.
शेवाची भाजी केली ती आज मी हरसूच्या आवडीची. त्यानं नेमकंच जेवण केलंय. घरातले काम झालेत मग आता आरामान जेवण करायले. आता हरसू सोबत असल्यावर जास्त मजा येते, पण ते येत नाही एवढं. शेवाची भाजी लय आवडते हरसूला. लिंबू घेते आता थोडं भाजी. हरसूच्या पप्पाला काही भाजी आवडत नाही मसाल्यावाली. भाजीत आम्ही थोडा हरसून मी जास्तच मीठ घेत असते भाजीत. हे लय आळणी खाते. भया तुला गवारा शेंगा नाही आवडत ना? आज आमच्या इकडं लय आमच्या आजूबाजूचे लेकरं लढायला लागलेत आज लय बारीक बारीक लेकरं. आमचा हरसू भैया आता आराम करायला लागलाय, पेपर चालू आहेत त्याचे. भावांनो बहिणींनो तुमचे जेवण झाले का? बारा वाजलेत आता. हेच टाइम आहे मा जेवायचा. हरसूचे पप्पा येते दोन वाजता, तर ती एकटेच जेवतेत, मग तवरत काय आम्ही थांबत नाही. आणि भावांनो बहिणींनो व्हिडिओ कसे वाटते तर नक्की सांगा.
इकडं पण लय थंडीचं वातावरण आहे, लय वातावरण बदलेले इकडं पण. थंडा मोसम होईल चौखड आता. चौखडच वातावरण झाले तसं बिमाऱ्या येत्यात मग तापान हे. लहान लेकरं लय लवकर बिमार पडतात. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडमध्ये.